आता आपण हे खीर सर्व करून घेऊया. अशी मस्त झालेली आहे खीर आपली. नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट होणारी शेवाया आणि साबुदाण्याची खीर बनवणार आहोत. हे खीर खूप छान लागते चवीला आणि करायलासुद्धा अगदी सोपे आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत साबुदाणा आणि शेवाईची खीर. तर त्यासाठी मी इथं चार चमचे साबुदाणा भिजत घातलेला होता. व्यवस्थित साबुदाणा भिजलेला आहे. दोन तासासाठी मी भिजत घातला होता साबुदाणा. समस्त साबुदाणा भिजलेला आहे. इथं मी अर्धा कप शेवाई घेतलेली आहे. तुम्ही घरच्या गव्हाची सुद्धा शेवाई घेऊ शकता. मी दुकानची शेवाई घेतलेली आहे, जे दुकानात मिळते ते शेवाई घेतलेली आहे. इथं साखर घेतलेली आहे मी पाव वाटी. अर्धा लिटर दूध लागणार आहे आपल्याला. दोन ते तीन चमचे साजूक तूप, वेलची पावडर लागणार आहे पाव चमचा. इथं ड्रायफ्रूट घेतलेले आहेत मी, काजू, बदाम आणि पिस्ता. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता सुरुवातीला आपल्याला अगोदर दूध गरम करायला ठेवायचं आहे. मी इथे एक पॅन घेतलेला आहे. या पॅनमध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप आपल्याला व्यवस्थित गरम करायचं आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला हे ड्रायफ्रूट. आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे ड्रायफ्रूट. फ्राय केल्यामुळे असे कुरकुरीत लागतात, खीरमध्ये खूप छान लागतात फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट. आपल्याला जास्त लाल करायचे नाही, ते एक ते दीड मिनिट आपल्याला हे तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे ड्रायफ्रूट. आपले ड्रायफ्रूटसुद्धा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. ड्रायफ्रूट काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. आपण राहिलेलं सगळंच तूप घालणार आहोत. एक ते दीड चमचा आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला शेवाई. आता शेवाईसुद्धा आपल्याला दोन मिनिट मीडियम गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला दोन मिनिट ही शेवाई भाजून घ्यायची आहे. जास्त पण भाजायची नाही आपल्याला. दोन मिनटं मी शेवाई भाजून घेतलेले आहेत, व्यवस्थित भाजलेले आहेत. आता यामध्येच घालायचं आपल्याला साबुदाणा. साबुदाणासुद्धा एक मिनिटभर आपल्याला तुपामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. शेवईबरोबर आपल्याला एक मिनिटभर हे साबुदाणा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. साबुदाणा एक मिनिटभर भाजून घेतलेला आहे. यामध्ये घालायचं आपल्याला गरम करून घेतलेलं दूध घालायचं आहे.
सगळं दूध घालून घेतलेलं आहे. दूध घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. आता आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला हे साबुदाणा आणि शेवया दुधामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. दुधाला आपल्या उकळी आलेली आहे. अगोदरच आपण गरम करून घेतलेलं होतं दूध, त्यामुळे पटकन आपलं दूध उकळलेलं आहे. यामध्ये थोडंसं आपण केशर घालूया. केशर घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आता यामध्ये घालायची आपल्याला साखर. साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता दोन ते तीन मिनिट आणखीन आपल्याला हे खीर शिजवून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर मी चार मिनिट हे खीर शिजवून घेतलेली आहे. मस्त अशी दाटसर झालेली आहे, तुम्ही बघू शकता. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला ड्रायफ्रूट. थोडेसे आपण गार्निशिंगसाठी ठेवून देऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया ड्रायफ्रूट घातल्यानंतर. अशी मस्त झालेली आपली शेवया साबुदाण्याची खीर खायलासुद्धा खूप छान लागते. मस्त झालेली आहे. आणखीन आपण एक ते दोन मिनिट शिजवून घेऊया खीर. अशी मस्त झालेली आपली शेवया आणि साबुदाण्याची खीर तुम्ही बघू शकता. तुम्ही थंड करून थोडीशी पातळ करून पिऊ शकता किंवा थोडीशी घट्ट करून चमच्यानं सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.